सगळ्यांना नमस्कार. आज आपण साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये बटाटा वड्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला बटाटे वडे बनवण्यासाठी इथे मी 5 बटाटे हे उकडून घेतली आहे. उकडून थंड झाल्यावरती यावरील सालपट हे काढून घ्यायचं आहे. सगळे बटाटेमधील सालपट हे काढून घेतल्यानंतर हातानेच याला थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे. बटाटे हे उकडून घेताना खूप जास्त उकडू नये. तुम्ही इथे बघू शकता बटाटे हे खूप जास्त मी शिजवून घेतलेले नाही आहे. तुम्ही इथे बघू शकता चाकूने सुद्धा आपण बटाट्याला आरामात एकदम कट करून घेऊ शकत आहोत. तर बटाटा वडा करताना बटाट्याला खूप जास्त शिजवून घ्यायची गरज नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बटाटे हे एकदम आरामात चाकूने कट होत आहेत आणि हाताने सुद्धा आरामात ते मॅश होत आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला बटाटे हे उकडून घ्यायचं आहे. इथे बटाट्यांना जास्त मॅश करण्याची गरज नाही आहे. बटाटे हे अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर आता गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे. आता पॅनमध्ये 2 चम्मचपर्यंत तेल घालूया. तेल हे गरम झाल्यावरती यामध्ये अर्धा चम्मचपर्यंत मोहरी घालायचं आहे. यानंतर यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये घालायचा आहे. इथे कांद्याला थोडंसं परतून घेणार आहोत. इथे कांदा हे लाईट असं परतून घेतल्यानंतर यामध्ये 1 चम्मचपर्यंत आले लसणाचा पेस्ट घालायचा आहे आणि याचा कच्चा वास जाईपर्यंत हे परतून घेणार आहोत. आले लसणाचा पेस्ट चांगल्या प्रकारे परतून घेतल्यानंतर यामध्ये 5 ते 6 हिरवी मिरच्या बारीक असं चिरून यामध्ये घालायचा आहे आणि सोबतच यामध्ये 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने ते सुद्धा यामध्ये कट करून घालणार आहोत. जर तुम्ही तिखट कमी खात असेल तर हिरवी मिरचीचे प्रमाण इथे कमी जास्त तुम्ही करू शकता. हिरवी मिरची इथे छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये पाव चम्मचपर्यंत हळद आणि अर्धा चम्मचपर्यंत धने पावडर घालायचा आहे आणि हे सुद्धा थोडंसं मिक्स करून घेऊ. हे सगळं यामध्ये छान असं परतून घेतल्यानंतर आपण जे लाईट असं मॅश करून घेतलेले बटाटे आहे ते यामध्ये घालायचं आहे. आता यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर चमचेनं एकसारखं असं 2 मिनिटापर्यंत हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेताना या बटाटा स्टफिंगला चमचेनं लाईट असं मॅश करतच हे मिक्स करून घेत आहे. 2 मिनिटापर्यंत मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. हे सगळं पुन्हा एकदा चमचेने मिक्स करून या ठिकाणी आपल्याला गॅसचा फ्लेम हे बंद करायचा आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता बटाटा वड्यासाठी इथे आपला बटाटा स्टफिंग हे बनवून तयार झालेला आहे. आता या बटाटा स्टफिंगला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी आपण हे बाजूला काढून ठेवून देणार आहोत. आता हे स्टफिंग पूर्णपणे थंड होईपर्यंत दुसरीकडे आपण बॅटर तयार करून घेणार आहोत. बॅटर बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये 2 वाटीपर्यंत बेसन घालायचं आहे. सोबतच यामध्ये पाव चम्मच हळद, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर यामध्ये खाण्याचा सोडा घालायचा आहे. हे सगळे यामध्ये घातल्यानंतर सुरुवातीला चमचेने हे एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला इथे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून घेताना पाणी एकाच वेळी घालू नये, नाहीतर बॅटर हे पातळ तयार होणार. थोडं थोडं पिठामध्ये पाणी घालत एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून पिठाचे हे गुठळ्या राहणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असं बॅटर इथे तयार झालेलं आहे. तर तुम्ही इथे बॅटर बघू शकता खूप घट्टसुद्धा नाही आहे आणि खूप पातळसुद्धा तयार झालेला नाही आहे. परफेक्ट असं कन्सिस्टन्सी इथे तयार झालेली आहे. बॅटरची कोटिंग हे परफेक्ट तयार झाली आहे की नाही हे बघण्यासाठी चमचेच्या मागील बाजूला जर आपण बोट फिरवून बघितलं तर इथे तुम्हाला समजून येणार की हे बॅटर कोटिंगसाठी परफेक्ट आहे. इथे बॅटर तयार आहे. आता स्टफिंगकडे बघूया. स्टफिंग हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता या बटाटा स्टफिंगला एकदा चमचेने मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपण याचे गोळे तयार करून घेणार आहोत. इथे आपल्याला ज्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचा आहे त्यानुसार आपण इथे छोटे किंवा मीडियम आकाराचे इथे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. तर याच पद्धतीने आपण सगळे सारणचे इथे आपण गोळे तयार करून घेणार आहोत. जवळपास इथे 16 गोळे हे तयार झालेले आहेत. सुरुवातीला एक गोळा हातात घ्यायचा आहे, ते बॅटरमध्ये घालायचं आहे आणि चमचेनं याला कव्हर करून घेणार आहोत बॅटरने. छान असं कोटिंग केल्यानंतर चमचेने याला बाहेर काढायचं आहे. चमचेला लागलेलं जे एक्स्ट्रा पीठ आहे ते सुद्धा काढून घेऊ आणि यानंतर हे गोळा आपण तेलात सोडणार आहोत. जर चमचेनं जमत नसेल तर हाताने सुद्धा आपण गोळेला कोटिंग करून यामध्ये घालू शकतो. कढई हे छोटी असल्यामुळे यामध्ये मी फक्त 4च बटाटे वडे घातलेले आहे. याच्या वरील भागावर सुद्धा आपल्याला चमच्याने तेल सोडायचं आहे, म्हणजे त्यांना छान हीट मिळते आणि चांगल्या प्रकारे तळले जातात. बटाटा वड्याला लाईट असं गोल्डन रंग आल्यावरती चम्मच यामध्ये घालायचा आहे आणि चमचेनं इकडून तिकडून करत गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. बटाटे वडे तळून घेताना या ठिकाणी मी गॅसचा फ्लेम हे मीडियम ठेवलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बटाटे वडे हे सगळ्या बाजूने चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता हे झाऱ्याने काढून घ्यायचं आहे. तर हे बघा छान असं आपले बटाटे वडे हे बनून तयार झालेले आहेत. उरलेले सगळे बटाटे वडे याच पद्धतीने आपल्याला तेलात सोडायचं आहे. हे जे एक्स्ट्रा पार्ट आहे तेलामध्ये ते आपण काढून घेणार आहोत.
तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये बटाटे वडे इथे बनवून तयार झालेले आहेत. आता हे बटाटे वडे गरमागरम आपण सर्व करून घेऊ शकतो. जर तुम्ही सुद्धा यावेळी बटाटे वडे बनवण्याचा विचार करत असाल तर अशा पद्धतीने एकदा बटाटे वडे नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.